बीड प्रकरणातील एक जरी आरोपी सुटला तर राज्य बंद पाडू मनोज जरांगे पाटील खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे देशमुख कुटुंब तुमच्या घरी आलाय त्या कुटुंबाचा अपमान होईल अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेऊ नये एक जरी आरोपी सुटला तरी देशमुख कुटुंबांच्या जीवाला धोका आहे न्यायदेवता न्याय करेल आरोपींना फासावर लटकवेल एवढं मोठं पाप करणारे लोक राज्यासाठी घातक आहेत काल सीसीटीव्ही मिळाला यापेक्षा काय पुरावा हवाय खुण्यातील आणि खंडणीतील आरोपी एकच आहे त्यांच्यावर मोका दाखल करा आणि सर्वांची नार्कोटेस्ट करा आरोपी फरार झाल्यानंतर त्यांना सांभाळणारे सहा आरोपी होणं गरजेचं आहे गुंडांच्या टोळ्या चालवणाऱ्यांना पाठीशी घालणार असाल तर हा महाराष्ट्राला कलंक आहे मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर मराठा समाज शांत आहे मुख्यमंत्र्यांना आपलं कुटुंब म्हणून देशमुख कुटुंबाकडे पाहावं लागणार आहे तुम्ही जर एखाद्या आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्राची जनता शांत बसणार नाही मी संतोष देशमुख यांना न्याय मागतो तर मी जातीयवादी आहे का वाल्मिकराडचा पाठीराखा मंत्री आहे तो सुद्धा आता यात यायला पाहिजे असं माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिल्यात दादा काय सांगाल मला वाल्मिक कराड यांना जी आहे ती चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे नाही ते सुटत नाही आता आता ते सुटत नाही लय पाप केलं त्यांनी त्याला ते फेडावच लागणार आहे आता आता ते सुटत नाही आणि सुटला पण नाही पाहिजे कारण तोच नाही तर त्याचा पाठीराखा सुद्धा आणखीन एक मंत्री आहे तो सुद्धा याच्यात येणं खूप गरजेचं आहे आता कारण खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचणारा सामूहिक संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे ते सरमाड्या का खारमाड्या कोण आहे तो मुख्य आरोपी करणं खूप गरजेचं आहे काय ते का दिसलंय बी नाही राह कोण मीडियात नाही कोणत्या चॅनलला नाही कशाला नाही या काही हजारून दोन दोन पाच पाच हजाराचे प्रॉफर्टी त्याची दिसायला लागली त्याला काय करायचं एवढेच कनिक भरून पैसे असतील ना एवढे त्याचे आहे का ते शंभर टक्के आहेत मंत्र्याचे ते सगळं बाबा पाप यांनी केलं फेडायची याला वेळ आली आता त्याच्यासाठी पाप केले ही सगळी प्रॉपर्टी त्याची असायला पाहिजे म्हणून ते सुटत नाही आता आमचे मुख्यमंत्र्यांना सरळ एक म्हणणं आहे की बाबा तुम्ही शब्द दिलेला आहे एकही एक आरोपी सुटणार नाही दुसरा आणखीन एक याला जोडून येईल की कुटुंबाकडे तुम्ही नाही आला तर कुटुंब तुमच्या घरी आलंय त्या कुटुंबाचा अपमान होईल त्यांना न्याय मिळणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी कधीच घेऊ कधीच घेऊ नये जर त्यातला एक आरोपी सुटला ना तर देशमुख कुटुंबाच्या जीवाला धोका आहे ते कुटुंब मा मारून टाकू पण एकही आरोपी कामा कामाने आता त्याला कोणती कोठडी मिळली काय मिळली मला त्याशी देणं घेणं नाही मला माहीत पण नाही ते काय ते पण सरकारने त्याला सुटून देता कामा नाही आणि न्याय देवता न्यायच करत त्यांना फासावरच लटकवणार शंभर टक्के कारण इतके पाप करणाऱ्या टोळ्या इतकं मोठं पातक करणारे लोक हे राज्यासाठी घातक आहेत हे सामाजिक संतुलन सगळे बिघडवते त्यामुळे यांना जातपात काय कळत नाही यांना जात पात कळत नाही याला जर जात पात कळत असती ना तर धनंजय मुंड्याच्या टोळीनं त्याच्या जातीला एवढी पत आहे तिथ ती उठलीच नसती यांच्यामुळे आज त्यांना खालीमान घालून चालायची वेळ फक्त धनंजय मुंड्याच्या टोळीमुळे याला जात पित का नाही पैसे लागतात पैसे चेडछाडी बलात्कार डाक्या टाकणं चोऱ्या करणं चोट्टे चट्टे सगळे याच्या जवळ येते लोकांच्या जमिनी हडपणं प्लॉट हडपणं हे काम करतो याला जातीपातीच नाही देण्या गेला दुसऱ्या जातीवादी म्हणता याच्या टोळ्या आंदोलन करती पुढं रास्ता रोक करती माझ्या विरोधात उठितो धनंजय मुंडे बेट्या तो है का तुला ना पंचवीस चौपष्ट नोंदी तुला दाखवतो परळीपासून मुंबई पर्यंत ज्याला ज्याला न्याय मिळाला नाही त्याच्या मागे उभारून कसा न्याय मिळत नाही ते मी बघतोच याच्याकडे आता टोळ्या उठितो मला जातीवादी म्हणतो मी वंजऱ्याला बोललो का धनगराला दलित मुस्लिमांना अठरा पगड जातीच्या बोलीच्या दारांना कुणाला बोललो का एकाही सामान्य व्यक्तीला मी आतापर्यंत दुखवल टोळ्याला बोलायचं नाही का खुन करणारे त्याला धडा शिकवल्या नाही पाहिजे का माजून द्यायचं की याला लोकांना कापू द्यायचं का जातीवाद म्हणजे काय मंत्र्यांना बोलायचं कुणाला बोलायचं मग मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं मंत्र्यांना बोलायचं कोणाला बोलायचं या राज्यात मंत्र्यांनाच बोललं जात त्याच्याकडे जातीनं बघितलं जात नाही हे ना याचा पाप झाकायसाठी ओबीसी म्हणतो जाती तो लपतो पात्राच्या अडुंगी पाहायला लागला आता पाप तू करणार फेडायचं पण तुलाच म्हणून आता काल तर मुख्यमंत्र्यांना खूप मोठा आता पुरावा मिळाला आणखी सीसीटीव्ही मिळाले सामूहिक कट रचला तिथून त्याच्यानंतर खंडणी मागितली त्याच्यानंतर खून केला याच्यापेक्षा काय पुरावे पाहिजे याच्यापेक्षा तुम्हाला पुरावे काय पाहिजे आमचं सरळ मुख्यमंत्र्यांकडे म्हणणं आहे खुनातले आणि खंडनीतले आरोपी एकच आहेत त्यांच्यावरती तीनशे ती दोन दाखल करा पहिला त्यांना मोक्यात घ्या एकशे वीस मध्ये घ्या यांना सगळ्यांना यांनी यांचे सगळ्यांचे नार्कोटेस्ट करा तर दुसरं की यांना खून झाल्याच्या नंतर जे आरोपी फरार होते यांना फरार कोणी केलं यांना गाड्या कोणी दिल्या यांना घर कोणी दिले पैसे कोणी दिले, दिले यांच्या पाठीशी कोण उभा होत ते सगळे सांभाळणारे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे मधल्या काळात ह्या आरोपींनी बावीस तेवीस दिवस मला वाटतं फरार होते त्या काळात त्यांनी कोणत्या मंत्र्याला फोन केले सरकार मधल्या कोणाकोणाला मदत घेतली हे सुद्धा मध्ये येणं गरजेचं आहे कारण राज्य काही एक जण चालवीत नाही ते मुख्यमंत्री सभी लक्षात ठेवा त्याच्या जेव्हा राज्य चालत नाही असल्या गुंडाच्या टोळ्या चालवण्याच्या जेव्हा जर राज्य तुम्ही सांभाळणार असाल आणि यांना जर पाठीशी घालणार असाल यांच्या जर जामीन होणार असल्या ते राज्यासाठी कलंक आहे राज्यच बंद पाडणार आम्ही सोडणार नाहीत मुख्यमंत्री साहेब तुमच्या शब्दावरती मराठा समाज शांत कारण तुम्ही कुटुंबाकडे आले नव्हते कुटुंब तुमच्याकडे आलो होत त्या कुटुंबावरती वाईट वेळ येईल असा एकही पाऊल गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून आपण उचलणार आहे एक सुद्धा कारण त्यातला एक आरोपी सुटला त्या दिवशी देशमुखांचं कुटुंब संपलं म्हणून समजा हो हे मारून टाकणार आहे त्या कुटुंबाला यांच्या जीवाला धोका एकही एक सुट्टा कामाने ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे कुटुंब तुमच्या घरी आलंय तुम्हाला तुमचं कुटुंब म्हणून त्या देशमुख कुटुंबाकडे बघावं लागणार आहे तुम्ही जर पाठीशी घालायचा प्रयत्न केला वाचवण्याचा एखाद्या आरोपीला जर प्रयत्न केला तर ही महाराष्ट्रातली जनता शांत बसणार नाही आणि ती रोज तुम्हाला परवडणार नाही परंतु याच्याही पुढचं जाऊन सांगतो की ती अशा अपेक्षा दोन्ही पण आहेत ते शंभर टक्के यातला एकही आरोपी सोडणार नाही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे आणि सुटणार पण नाही पण जर सुटला तर सामना आमच्या संघ आहे त्यानंतर तुमची काय भूमिका असणार कारण सामना आमच्या संघ आहे त्यानंतर तुमची काय भूमिका असणार कारण चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली जामिनाचा मार्ग जो आहे तो मोकळा होतो का किंवा मग तुमची काय भूमिका असणार जामिनाचा मार्ग मोकळा होतो असे खुन करणारे सुटल्यावर मग राज्याचा कार्यक्रम उलटे सुलटे सुरू होणार मग इथून पुढं उलट्या सुलटे सुरू होणार मग असे खुनं करणारे सुटणार इतके पुरावे इतके पैसे त्याला काय करायचे इतके पैसे पहईश्य। त्याचे पैसेच नाहीत ना ते इतके खुन इतके योजना सरकारी योजना खाल्ल्यात त्यांनी म्हणजे गुंधाचे टोळी सांभाळायची काय सरकारला त्याला सोडून जामीन फिमीन होत नसते जामीन जर झाली ना मग राज्यात कळून तुम्हाला काय होत असते मग सरकार काय करतय पालकमंत्री काय करतो मग कळत आणि मग यांची बी काय दशा होती तेही यांना कळत कारण एवढे पुरावे एवढा मोठा खून केलाय जनता सांगती सगळे पुरावे पण आहेत यांनी मोबाईल फेकून दिलेत तुम्हाला जर ते तपास लागत नाहीत आणि जामिनाचा विषय घेऊन बसला हे शक्यच नाही हे बुद्धीला पटतच नाही कधी पटणार बी नाही मग तर जे आता त्या धनंजय मुंडे टोळी सुरू केले सरकार मध्ये त्याच्यात काय बदल आहे खून करणाऱ्याला पाठीशी घालतय सरकार असंच होईल ना मग ते मग हे धनंजय मुंडे जे टोळी आंदोलन करते सध्या कि आरोपीच्या बाजूने राज्यात कधी घडलंय का आमच्या सुद्धा असतील ना मला माहीत नाही पण असतीलच ना गुंडाळ्यासाठी एखाद्या सा वेळेस आरोपीसाठी मोर्चा काढलेला मला तर नाही आठवत मला नाही आठवत ही पहिली प्रक्रिया राज्यातली देशातली ते आरोपीच्या बाजूनं मोर्चे काढलेत की सोडून द्या म्हणून ही पहिली वेळी आता इथून पुढे होणार आहे इथून मागचं माहित नाही पण इथून पुढे कोणत्या जातीत असे भांडण खुण काही झालं आरोपीला सोडून द्या आपण आपल्या जातीचे लोक निघले झेंडे घेऊ हे शंभर टक्के आहे आता कारण रूढी पाडली हो महात्मा धनंज मुंडे यांनी मोठ कुडून प्रशिक्षण घेऊन आला का घेऊ पैसे आणि पैसे एवढंच दिसत जात नाही दिसत काय नाही दिसत अने ना आता आता तर शंका त्याच्यावरती अशा आहे त्यात की त्यांचे लोक आहेत ना त्यांचा सुद्धा वाजवीत ये त्यांचं सुद्धा याची अशी टोळी आहे या मुंड्याची आमच्या विरोधात जीव बोलन ते यांचा मित्र आहे मला नीत यांच्या इतक्या माजुरी येते मराठ्यांच्या विरोधात जो बोलल तो यांचा मित्र बघा यांचं समीकरण कुठं घेऊन चालले ती पायांना बघा यांचा कसा आहे त्याच्या बाजूनी बोलणार कमेंट बोलणार सोशल मीडियावर त्याला त्याच त्याला सपोर्ट देणार म्हणजे मराठ्यांना हे दुश्मन समजते याचा अर्थ असा होतो शत्रू समजते मराठ्यांना कुणी बोललं की हे त्याच्या बाजूनं म्हणजे ह्याशी टोळी हिची हिचा टोळीचा लवकर नायनाट होणार आहे जास्त दिवस लागणार नाही पंचवीस तीस वर्ष माझा समाज वाईट परिस्थितीतून चाललेला तिथं आम्हाला माहिती आहे बाकीचा या गप्पा अंदामा घरात बसून आम्हाला माहिती आहे तिथल्या लोकांनी किती वेदना भोगल्या सगळ्या जातीच्या सुद्धा ते धनगराच्या सुद्धा खुलं केले त्यांनी त्यांनी वंजारीचे सुद्धा केले यांनी नाही केले त्या इथं पिठी नायगाव म्हणून तिथं मारून टाकलं एक धनगराचा पोरग यांनी इथं आपला भाग पिंपळ लांब नाही इथं गेवरायच्या पलीकडाचे तिथंही मारून टाकलं यांना जात नाही कळत पैसा पैसा कळतो आणि ह्या नियती पायी यांनी स्वतःचे काही नेते सुद्धा संपवले त्यांच्या सुद्धा बदनाम्या केल्या यांचे श्रद्धास्थान असणारे देवस्थान तिथंही ह्या टोळीनच प्रयोग करून ते हे बदनाम केलं त्यांचे मोठे नेते होते त्यांना लग सुद्धा जिवंतपणी मरण यातना भोगायला लावलेली हीच टोळी आमच्या नदी लागतोय आता बेट्या धनंजय मुंड्या तू टोळी उठितो आंदोलन करायला लावतो रास्ता रोको करायला लावतो रोड पाडायला लागला वेगळा तो या लिहिला पुढे परळीपासून पासून मुंबई सगळ्यांना न्याय मिळणार आहे आता कसं काय मिळत नाही बघतो आम्ही सुद्धा म्हणून मुख्यमंत्र्यांनी एकही याच्यातला आरोपी सोडता कामा नये जातीवादी हे करणार दुसऱ्याला जातीवादी म्हणणार पायंडे उलटे पाडायलेत राज्यात मुख्यमंत्र्यांना सांगणार आमचं आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतायत ही वाईट रूल पाडायला लागलाय तुमच्या सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय यामुळे ही चांगला चांगली गोष्ट राज्यासाठी नाहीये अजिबात आणि खंडणीतल्या आणि खुनातले आरोपी एकच आहेत यांना सगळ्यांना तीन शोधून लावा जामीन एकाची होता कामा नाही जर झाली तर रस्त्यावर आम्ही आलो सामना आमच्या संघ मुख्यमंत्र्याचा धनंजय मुंडे यांचं नाव जे आहे ना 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 ते तुम्ही घेताय त्याचबरोबर अनेक वेळा धनंजय मुंडे यांचं नाव समोर आले मात्र त्यांच्यावर कुठलंही कारवाई आहे ती सरकार करत नाही ना राजीनामा घेत अरे त्या दलिनदाराचं कोण नाव घेतय असल्या नासक्या लोकांचं आम्ही तोंड नाव सुद्धा नाही घेत पंचवीस सव्वीस दिवस नाव घेतल्याला दाखवा मी परभणीत नाव घेतलं का घेतलं याची तरी अक्कल पाहिजे धनंजय देशमुखा याला पोलीस स्टेशन मध्ये जाऊन धमकी दिली म्हणजे या धनंजय मुंड्याच्या लोकांनी संतोष भायाचा मुर्दा पाडला क्रूर हत्या केली पाणी मागितलं तर मोतात आराम करावे होतो मी मराठ्याच्या च्या अवला सुद्धा आम्हाला चिड असेल ना तुमचं काय नाही करून तुम्ही त्याचे तुकडे तुकडे केले धनंजय देशमुख ते वन इंत भावाच्या न्यायासाठी त्याला पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही धमक्या देता ज्यांना मी वाईट वाटतो ना तुमच्या जा भावाला जर असं झालं तर तुमची भूमिका काय असणार विचारून बघा स्वतःच्या मनाला एकदा फक्त काय वाईट भूमिका माझी त्याचं पंचवीस सव्वीस दिवसानंतर त्या धन्यामुंड्याचं नाव घेतलं मी अगोदर त्याचं तोंड नाव सुद्धा नाही घेतलं धनंजय देशमुखला धमकी दिली त्या पोलीस स्टेशन मध्ये गुंडाला बोलायचं नाही गुंडाला सोडणार नाही असं सांगितलं होतं आम्ही वलझाऱ्याला सोडणार नाही म्हणलो का वलझाऱ्याला काय बोललो का धनगराला दलित मुस्लिमाला बारा बोलू त्या दारांना कोणाला बोललो का गुंडाला बोलायचं नाही खुणे करून द्यायचं का त्याला खुणं करीत फिरू द्यायचं त्याच नाव घ्यायचं कारणच ते कि त्यो लोकाला दापतच नाहीये त्याची टोळी तो रस्त्यावर उतरितो धमक्या द्यायला लावतो आता धनंजय मुंडे धनंजय देशमुखला जर धमकी दिली म्हणजे धनंजय मुंडेचं पोट भरलं नाही संतोष देशमुखांचा खून करून तो पोट भरलो नाही तुला हे बी कुटुंब मारून टाकायचं का आणि पेंडे काय बार बारीण तुझा माझो प्रत्येक वेळेस सहन करायला आम्ही एवढ्या सोप्या गोष्टी आहेत कधी राईच किती करे तो टोळी आम्ही त्या आम्हाला फक्त कायदा सुव्यवस्था बिघडून देत नाही म्हणून गप येत आम्ही तुला वोट न आम्हाला वेळ नाही लागणार आहेतच किती चिमूट भर पण आम्हाला जातीवादी मानणार कस काय जातीवादी होणार माणसं आमचे मेले मोर्चे तू करतो जातीवादी आम्ही आमच्या आंदोलनाच्या विरोधात माणसं पुरी तू तू ते फोटो व्हायरल होते जातीवादी आम्ही का तू जातीवादी कोण तुम्ही मला जातीवादी कसं काय ठरवू शकता अठराशे चौऱ्याऐंशी चा मराठ्याचं आरक्षण गरिबाचा लेकर मी न्याय मागतो मराठीचा म्हणजे जातीवाद आहे का संतोष भाई देशमुखांचा खून झाला संतोष भाईंना मी न्याय मागतो जातीवादी मी न्याय मागतो म्हणजे कुठली पद्धती कोणता जातीवाद केला म्हणजे खुलं करणार तुम्ही आरोपीच्या बाजूने राहणार तुम्ही जातीवादी जातीवादी मी ही कुठली पद्धती तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं त्यावेळेस आम्ही विरोध केला मराठी नाही केला आता आम्हाला आरक्षण मिळत आहे तुम्ही आम्हाला विरोध करता जातीवादी कोण मी जातीवादी नेमका कोण काय व्याख्या या राज्यात जातीवादाची मला हे सुद्धा कळायला तयार नाही जातीवादी मी कसा होऊ शकतो माझ्या मराठ्याचा हक्काचं आरक्षण आहे तुम्हाला आता नव्वदला मिळालंय माझं आरक्षण मी मागू शकत नाही ही कोणची पद्धत आहे तुमची धनंजय मुंडेला ना एकूण पंचवीस तीस वर्षाचं भोगायची वेळ आता आली टोळ्या चालविल्या ना त्या टोळ्या ते पाप आता नेतीलच मान्य नाही दुसऱ्याच काय असलं की लोक पाठ आंदोलन करायला लावतो त्याला पाठबळ देतो आता पाठ माझं फोटो व्हायरल झालेच कौन, ना ती पैसे पुरितो कोणाच्या गाड्या कुठून येत होत्या सगळ्यांना माहितीये कोणत्या तालुक्यातून येतात हिंगोलीतून कुठून करमतून कशा गाड्या येतात पातळीतून कशा येतात शिरूरमधून कशा येतात परळीतून तू कस सगळ्यांना माहिती सगळं कोण कोणाला काय पुरीत होता माणुसकीचं नातं एकदा जोडून बघतो माणूस आणि ज्यावेळेस वाटतं ना याच्यावरची वेळ गेल्यावर पलटवतो त्याच्यानंतर लोक मदत नाही करत तू वेळ गेली आंदोलनाला लोक पुरीतो काय किती दिवस पुरी शिंतू हां तो पुरविले अरे आम्ही काय थोडे आहेत का थो सहा कोटी येत अर्धे आम्ही एकटेच येत काय पुरी शिंतू काय नियत येतोय निवडून यायला मराठी लागते मतदानाला मराठी लागतात तोबाड येऊन सांगतो स्वतःच मी अडचणीच्या काळात होतो तेव्हा मला मराठ्यांनी सांभाळलेलं वंदऱ्यांनी सांभाळले नाही तो तोय शब्द आहेत ना झाले मोकळे पोट भरलं ना आता मराठी उपोषणाला आंदोलनाला बसले की ते आंदोलन करायला लावतो लो लोक पुरवितो हे उघडं पडतं तुला वाटत तुला शान आहे उघडं पडतं एक ना एक दिवस कोणी कोणाला गाड्या देत पुरवित काय करत तुमच्यात लोक काय का सांगतात आम्हाला सुद्धा हे कुठून हे काय हे पाप हे आता तू हे पापाचा गाडा भरला संतोष भायाचा खून केला तुम्ही हे करायला नको होता खूप चांगलं पोरग होतं ते आणि आता त्याच्या बाजून नाही मागतो तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता म्हणजे महाराष्ट्राला कळतं खरं जातीवादी कोण मी तर गरिबाच्या बाजूने उभा राहणार कोण काय म्हणता मला त्याशी नाही देणे माझ्या समाजाचं संकट आलं मी त्या संकटाला हमेशा सामोरं जाणार आहे हमेशा आणि संतोष देशमुखांचं जे खुनातल्या आरोपीत एकही सुटता कामा नाही एक जर सुटला मग मात्र मुख्यमंत्री साहेब तुम्ही ज्या तुमच्या शब्दावर मराठा शांत आहे ते शांत राहणार नाही हा पंचवीस तारखेपासून तुमचं उपोषण जे आहे ते सुरू होते किती लोक जे आहे ते उपोषणाला बसतील आणि तयारी कशी चालतील आता किती बसते नाही पूर्व पूर्वतयारी चालू आहे झेंडे बांधक ते काम सुरू झालं कि आता किती बसते हे नाही कारण आधी ठरलं होतं आमचं सामूहिक करायचं आताही ठरलेलंच त्यात काय बदल नाही झाला काही आमच्या पोट्टे म्हणत काही जण म्हणतात मलाच भूक लागतील काय आता काय मग हे आल भोका लागतात म्हणजे हे काय धोरण बसायचं आता दिसत नाही म्हणतात कोणी म्हणतात काय म्हणते त्यामुळे मग आता एक आम्ही नवीन हे केलं की बाबा जोर जबरदस्तीने ज्याला बसायच त्यांनी बसा ज्याला नका बसाय त्यांनी नका बसू मग ते सांभाळते मी आहे ना एकटा खंबीर हा तुम्ही नुसता मराठा समाज इथं येऊन बसा आशीर्वाद बळ दे मी खंबीर आहे मी एकटाच खंबीर आहे यांना ज्याला बसायच ते मनाने बसतील नाही बसले तरी चालतंय माझा समाज मला पक्के गॅरंटी मला कधीच एकटं पडू देत नाही उघडही पडू देत नाही यांनी किती प्रयत्न करू द्या माझा समाज मला कधीच एकटं पडू देत नाही उघडही कधी पडू देत नाही किती शेड माझा समाज खंबीर आहे कारण मी काय वाट नाही करत गोर गरिबांच्या लेकरांचं कल्याण झालं पाहिजे ते मोठे झाले पाहिजे आई बापाचं स्वप्न आहे माझं लेकरू माझी पोरगी मोठी झाली पाहिजे मोठं शिक्षण घेतलं पाहिजे मोठ्या नोकरीला लागला पाहिजे ते स्वप्न साकार करायसाठी आरक्षण देण्यासाठी मी काम करतो मी दुसरं काय करतो त्यामुळे समाज कस काय मला उघडं पडू दे मी त्यांच्याच लेकरासाठी जीवाची बाजी लावून लढतो मरायला बीत नाही भेनार भी नाही सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होतं सगळ्या आधी अधिसूचना काढलेली मग सरकार जाणून बुजून मराठा गोरगरीबांची आकाशानं का वागतय एक वर्ष लागू शकतय का म्हणून अमोर उपोषण पंचवीस जानेवारीला सुरु होणार आणि तकतेने होणार आणि आरक्षण घेणार आणि अनुभिसूनच ओके घेणार धन्यवाद ओके। विठ्ठलाच्या एकच आहे की न्यायला वेळ लागतोय तू तरी लवकरात लवकर न्याय दे माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय त्यांनी कधीही तुझी वारी चुकवली नाहीये आज ते तुझ्या वारीला नाहीये त्याच्यामधून आज आम्ही तुझ्या पुढे न्याय मागतोय तू लवकरात लवकर आम्हाला न्याय दे एवढीच मागणी करतो आता न्याय न्याय देणारा तो म्हणजे आमचा तर विश्वास सर्वांवर आहे आम्हाला एकच वाटतं की आम्हाला लवकरात लवकर न्याय पाहिजे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात खटर शिक्षा झालीच पाहिजे मागणं आहे तसंच काहीतरी कर कारण की सगळं घडवणारा तोच असतो जसं माझ्या वडिलांची हत्या झाली तसं न्याय देण्यातही तो आमची मदत करेल तो सरकारला सांगेल सद्बुद्धी देईल कि आम्हाला लवकरात लवकर न्याय एवढीच अपेक्षा करतो